नितळस गावामध्ये बिबट्या पाहिल्याची माहिती समोर आलेली आहे. ज्यांनी प्रत्यक्षदर्शी हा बिबट्या पाहिला ते नितळस गावचे कुणाल काठे आपल्यासोबत आहेत. कुणालजी नमस्कार, आपलं स्वागत आहे Prabhat Parv News मध्ये.
नमस्कार.
तुम्ही बिबट्या पाहिला असं जे म्हणतात ती नेमका काय घटना झाली मला सांगा अगोदर.
हा बोला. मी आता 12च्या सुमारास आमच्या मधनं बैठक हॉलच्या इथनं रस्ता आहे, कच्चा रस्ता आहे, तिथनं जात असताना उसाटण्याला जात असताना समोर गाडीच्या, माझी थार गाडी आहे त्यामुळं समोर दोन बिबटे आले, एक छोटा होता आणि एक मोठा होता समोर, आणि ते एक म्हणजे पळून पण जात नव्हते, जागेवरच थांबून होते दोन्ही बिबटे.
तुम्ही
आणि काही दिवसापूर्वी आमच्या गावात सुद्धा एका घराजवळ पण आलेले, त्यात पण CCTV मध्ये बिबट्या आढळून आलेला दिसला. त्याच्यानंतर किती दिवस झाले बरेच लोकांना म्हणजे बिबट्या त्या भागात दिसतोय. आणि आता तर मी समोर दोन बिबटे बघितले आणि त्याचे मी व्हिडिओ पण काढले लाईव्ह, फोटो पण वगैरे आहेत.
ओके, म्हणजे एवढ्या दिवशी मी तुमचे फोटो पाहिले, तुम्ही पाठवलेले फोटो, एवढ्या दिवस बिबट्या आहे असं बोललं जात होतं, त्यावेळेला CCTV फुटेजमध्ये क्लिअर काही दिसत नव्हतं, परंतु आता मात्र जी इमेज तुम्ही पाठवलेली आहे ती अगदी क्लिअर आहे.
ओके.
ती तुम्ही स्वतः घेतलेली इमेज म्हणजे तुम्ही स्वतः काढलेला फोटो आहे का इंटरनेटवरला फोटो आहे तो?
हां. नाही नाही, मी स्वतः काढलेला फोटो आहे.
या बाबतीत सध्या गावकऱ्यांची काय मनस्थिती आहे?
गावकरी त्या रस्त्यात जायला घाबरतात किंवा रात्री पण कुठे निघाला गावकरी भीतीचं वातावरण आहे का इथलंच गावामध्ये, कारण गावामध्ये सुद्धा आलेला आहे बिबट्या, भरपूर लोकांना आढळून आलाय.
तर याविषयी वन विभागाला तुम्ही कोणी कळवलेले आहे का?
ऑलरेडी मागे पण दिसलेला तेव्हा वन विभागाला कळवलेला, आणि आता पण जस्ट मी मला जसा दिसला तसा माझ्या ओळखीचे फॉरेस्ट ऑफिसर आहेत त्यांना मी व्हिडिओ वगैरे पाठवून त्यांना या संदर्भात माहिती दिली मी.
त्यांचं काय म्हणणं या बाबतीत? त्यांनी काय म्हणजे जेव्हा अगोदर माहिती कळवली होती तेव्हा त्यांनी काय उपाययोजना केली का?
त्यांचा काही रिस्पॉन्स मागच्या वेळेला आला नाही आणि काय उपाययोजना केलेली मला तर वाटत नाहीये.
ओके, आता देखील जेव्हा माहिती दिलेली आहे त्या बाबतीत काय त्यांच्याशी बोलणं झालं का आपलं प्रत्यक्ष, की फक्त व्हॉट्सअपला पाठवले तुम्ही?
व्हॉट्सअपला पाठवली आणि मी त्यांना कॉल केला स्वतःहून, त्यांना सांगितले, आता ते बघू काय ऍक्शन घेतात.
ओके, काय नाव त्यांचं?
संतोष सर म्हणून आहेत, त्यांच्याशी माझं बोलणं झालं आता.
चालेल. थोडक्यात नितळस भागामध्ये गेल्या काही दिवसांपासून बिबट्या दिसत आहे. आज जो फोटो मिळाला आहे तो अतिशय स्पष्ट आहे आणि प्रत्यक्षदर्शी कुणाल काठे यांनी तो बिबट्या पाहिलेला आहे आणि त्यांनीच तो फोटो काढलेला आहे. गावकऱ्यांनी सावधगिरी बाळगण्याची आवश्यकता आहे. कुणालजी धन्यवाद.
धन्यवाद.